नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दहा जिल्ह्यातील संपूर्ण असं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे व याचबरोबर कोण्या पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाच्या या तीन पिकाचा पीक विमा वाटप सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळापैकी अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा, ज्यामध्ये सोयाबीनचा समावेश आहे, कापूस आणि तूर या तीन पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. कारण की या तिन्ही पिकाचं जे काही पीक कापणी पश्चात जे काही नुकसान आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान असं दाखवले दाखवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये अकोला जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामध्ये दुसरा जिल्हा आहे अमरावती, तिसरा जिल्हा आहे अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड आणि बुलढाणा या दहा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील फक्त छत्तीस हजार शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पिकांचं वाटप सुरू आहे. बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळातील शेतकरी आहेत. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील जवळपास बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी याच्यामध्ये घेण्यात आले आहेत आणि नांदेडमधील जवळपास बावीस ते तेवीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी पंच्याहत्तर टक्के पिकाचं वाटप सुरू आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे जे की जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास छत्तीस महसूल मंडळे आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळा मंडळ याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या दहा जिल्ह्यातला जर एकूण विचार केला तर काही जिल्ह्यामध्ये जवळपास हेक्टरी बारा हजार रुपये पीक विम्याचं वाटप सुरू आहे, काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी पंधरा हजार रुपये, काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी वीस हजार व काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी तीस हजार. हेक्टरी तीस हजार ज्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. उदाहरणार्थ जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील जवळपास पाचही तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून दुष्काळाचे अनुदान सध्या जालना जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. अशा सर्व दुष्काळग्रस्त झालेल्या जाहीर झालेल्या महसूल मंडळांना किंवा दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या जिल्ह्यांना सर्वात जास्त पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. ज्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्याचा समावेश आहे, छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे सुद्धा आहे किंवा अहिल्यानगर जिल्ह्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाग याच्यामध्ये ऍड करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो सोयाबीन, कापूस आणि तूर या तिन्ही पिकाचा जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा जो आहे ते सर्व विमा कंपन्यांकडे पोहोचले पोहोचलेला असून त्यांचा जे काही पंचवीस टक्के अग्रिमचा जो काही समायोजन पीक विमा करून उर्वरित त्यांचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता लातूरमध्ये सुद्धा काही वाटप सुरू आहे. लातूरमध्ये एस बी आय कंपनीच्या माध्यमातून अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये सध्या पीक विम्याचं वाटप बाकी होतं. त्या सर्व अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पन्नास कोटी वीस लाख रुपयाचा जे काही पंचवीस टक्के अग्रिमचा जो जो काही पीक विमा जो होता ते सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो अत्यंत आनंदाची दुसरी बातमी म्हणजे रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस तेवीस चोवीस रब्बी पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी भरलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेले असतील आणि त्यांचे क्लेम जर पात्र असतील त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. हरभरा आणि ज्वारी, रब्बी हरभरा व रब्बी ज्वारी या दोन पिकाचा पीक विमा वाटप सुरू आहे. सध्या जालना जिल्हा असेल, नांदेड असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते अशा क्लेम केलेल्या सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.